येवला तालुक्यातील मुसळधार पावसामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी केली. मंत्री भुजबळ शेतकऱ्यांच्या बांधावर जात तालुक्यातील गवंडगाव, रस्ते सुरेगाव यासह अनेक ठिकाणी प्रत्यक्ष जाऊन परिस्थितीचा आढावा घेतला. या पावसामुळे अनेक ठिकाणी शेतजमिनीतील पिकांचे मोठे नुकसान झाले असून बाधित शेतकऱ्यांशी संवाद साधला. यावेळी शेतकऱ्यांचे अश्रू अनावर झाले असता मंत्री भुजबळ यांनी शेतकऱ्यांना धीर दिला.
टीका करू द्या, हा, पुन्हा जाहिरात करा, जाहिरात करा, पण मदत करा, मदत करा, that's all. हा, आणि बाकीच्या याच्यावर मूळ ठेवायचं काही कारण नाही. जे बोलतात त्यांनी मदत करावी.
सर, केंद्राकडे आपण
ते ठराविक त्या त्यावेळेला ही नॅशनल कलामिटी सारखंच आहे हा भाग, त्याच्यासाठी किती मदत द्यायची हे ठरलेलं आहे. आणि त्याच्यापेक्षा जास्त मदत द्यायची असेल तर ती सुद्धा केंद्र सरकार देत आहे. परंतु मुख्यमंत्र्यांनी एक सांगितलेलं आहे की ते जे काय देतील न देतील ते नक्की ते देणार आहेत, परंतु राज्य राज्य सरकार हे मागे हटणार नाही आहे, ते पूर्ण मदत करणार.